जेव्हा माझं लग्न नक्की झालं तेव्हा माझ्या एका मित्राने मला विचारलं, तुझं लव्ह मॅरेज आहे का प्रपोज मॅरेज आहे, अरेंज मॅरेज ज्याला म्हणतात ते. मी त्याला म्हटलं, माझं लग्न हे प्रपोज विथ लव्ह मॅरेज आहे. त्यालाही आश्चर्य वाटलं. याचा अर्थ असा की मी ज्या व्यक्तीबरोबर लग्न करणार होतो त्या व्यक्तीवर मी आयुष्यभर प्रेम करणार होतो. अनेक वेळा लव्ह मॅरेजमध्ये अनेक लोक एकमेकाला रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ "I love you, I love you, I love you" असं म्हणतात, इमोजी पाठवतात, रात्रभर बोलत राहतात. पण लग्न झाल्यानंतर ते हे बोलायला विसरतात, "I love you." तुमचं लग्न कसंही असेल, लव्ह मॅरेज असेल, प्रपोज मॅरेज असेल, अरेंज मॅरेज असेल, कसंही मॅरेज असेल, परंतु आज एक गोष्ट करून पहा. आपल्या पतीला किंवा पत्नीला "I love you" असं जरूर म्हणा. कदाचित एखादी इमोजी तुम्ही पाठवली तर आणखीन चांगलं होईल. बघा काय होतं ते. एकदा तरी करून पहा. आजचा दिवस निश्चितपणे वेगळा जाईल. नक्कीच करून पहा, खरंच करून पहा.